नमस्कार, योग न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे येवल्याच्या भारममधून. येवला तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकृत खरेदी केंद्र डोंगरगाव येथे दिनांक 9 गुरुवार रोजी दुपार सत्रात झालेल्या लिलावात मकाला 2195 रुपयाचा भाव मिळाला असून शेतकऱ्यांमध्ये एकच आनंद दिसून आला. यंदा शेतकऱ्यांनी मका पीक जास्त प्रमाणात घेतले असून पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने सुमारे 10 ते 20% क्षेत्रातील मका पीक पावसामुळे खराब झाल्याचे दिसून आले. त्यातच आता मका पीक काढणीस आले असताना अतिवृष्टीमुळे मका पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांना दुसरे रब्बीचे पीक उभे करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असल्याने राहिलेल्या मका पिकाची काढणीस सुरुवात केली असून गेल्या महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मका पिकाची प्रतवारी कमी झाल्याचे दिसून आले. आता पावसाने उघडीप दिल्याने ऊन पडू लागले असून शेतकऱ्यांनी मका वाळवून प्रतवारी करून विक्रीसाठी आणल्यास अजून चांगला भाव मिळू शकेल असे परिसरातील व्यापारी शेतकऱ्यांना सांगताना दिसून आले. योग न्यूजसाठी भगवान रोठे, भारम.